Navodaya mission या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर पहा, या ठिकाणी आज आपण scolaship इयत्ता पाचवी त्यामधील आपण तिसरा धडा तीन पॉईंट दोन मधील सर्व गणिते या ठिकाणी आपण स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर पहा, या ठिकाणी आवाज येतोय का हे एकदा चेक करून मला सांगा. ठीक आहे, तर चला आपण आवाज येतोय का नाही एकदा सांगा. चला तर आता काय करूया, आपण पहिल्या प्रश्नाला सुरुवात करूया. पहा, या अगोदर आपण कालच्या व्हिडिओमध्ये स्वाध्याय तीन पॉईंट एक मधील सर्व गणिते स्पष्टीकरणासहित पाहिले आहेत. ठीक आहे, तर पहा, ज्यांनी कोणी स्वाध्याय तीन पॉईंट एक पाहिला नसेल तो अगोदर पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला हा धडा चांगल्या पद्धतीने समजेल. तर पहा, धड्याचे नाव आहे अंकाची दर्शनी किंमत, स्थानिक किंमत व विस्तारित मांडणी. ठीक आहे, चला तर आता तीन पॉईंट दोन मधील पहिल्या प्रश्नाला सुरुवात करूया. ठीक आहे, तर पहा, पहिला प्रश्न आहे पाचशे रुपयाच्या एकशे वीस नोटा. आता पहा, पाचशे रुपयाच्या एकशे वीस नोटा म्हणजेच आपल्याला या ठिकाणी करावं लागेल पाचशे गुणिले एकशे वीस. ठीक आहे, आता शंभर रुपयाच्या पंधरा नोटा आहेत, तर प्लस शंभर गुणिले पंधरा करावं लागेल. ठीक आहे, परत प्लस देऊन टाकूया. पहा, दहा रुपयाच्या तीन नोटा, दहा त्रिक तीस लिहूया इथं डायरेक्ट, आणि एक रुपयाची सात नाणी म्हणजेच या ठिकाणी प्लस सात लिहूया. तर पहा, असं ऑप्शनमध्ये या ठिकाणी आपल्याला कुठेही दिसत नाही. अगोदर आपण या दोघांचा गुणाकार करून घ्या. पहा, एक दोन आणि तीन, एकक स्थानी तीन शून्य घ्यायचे आणि बारा पंचे साठ, म्हणजेच या ठिकाणी या दोघांचा गुणाकार आला साठ हजार. इथं अधिकचं चिन्ह देऊया, परत या दोघांचा गुणाकार करूया. हा शंभर गुणिले पंधरा दीड हजार येईल, पुन्हा अधिकचं चिन्ह देऊया. तर पहा, या ठिकाणी साठ हजार असणारा एकच या ठिकाणी ऑप्शन आहे. बघा, हे साठ हजार ते साठ हजार. त्यानंतर या ठिकाणी जे आपलं दीड हजार आलेले याची फोड केलेली आहे या ठिकाणी एक हजार अधिक पन्नास आणि हे तीस अधिक सात ॲज it is या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजेच आपलं पहिल्या प्रश्नाचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक एक. ठीक आहे, पहा तुम्ही या ठिकाणी प्रश्न व्यवस्थित पहा, तुम्हाला जर लिहून घ्यायचा असेल तर लिहून घ्या. पुढील प्रश्नाकडे वळूया. दोन नंबरचा प्रश्न आहे आपला. तर दोन नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे अडीच लाख ही संख्या विस्तारित स्वरूपात कशी लिहाल? पहा या ठिकाणी अडीच लाखाला आपल्याला विस्तारित स्वरूपात लिहायचे, म्हणजेच अडीच लाख म्हणजेच किती, दोन लाख पन्नास हजार. तर पहा या ठिकाणी दोन लाख पन्नास हजार कोणत्या पर्यायाचं उत्तर येते ते आपलं उत्तर असणार आहे या ठिकाणी. तर पहा एक एक जर आपलं ऑप्शनचा विचार केला तर पहा या ठिकाणी काय आहे तर दहा हजार गुणिले दोन म्हणजेच या ठिकाणी वीस हजार येईल, प्लस पहा या ठिकाणी परत दहा हजार गुणिले पाच म्हणजेच काय होईल या ठिकाणी पन्नास हजार होईल. त्यानंतर परत हे एक हजार होतील. पहा या ठिकाणी पन्नास, साठ, सत्तर आणि या ठिकाणी एकाहत्तर, म्हणजे ऑप्शन क्रमांक एक तर येणारच नाही आपला. तर असं आपल्याला एक एक ऑप्शन चेक करायचा आहे. तर पहा या ठिकाणी इथे दिलेले एकक, दशक, शतक, हजार, दस हजार आणि या ठिकाणी लक्ष. तर पहा एक लाख गुणिले दोन म्हणजेच या ठिकाणी आपल्याला दोन लाख मिळणार. आणि ह्या ठिकाणी काय दिलेले आहे दहा हजार गुणिले पाच म्हणजेच पन्नास हजार मिळणार आहे. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला दोन लाख अधिक पन्नास हजार म्हणजेच आपलं उत्तर येणार आहे अडीच लाख, येणार आहे अडीच लाख. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार हे उत्तर आपलं असणार आहे. पुढील प्रश्नाकडे येऊया. प्रश्न क्रमांक तीन. पहा तीन नंबरचा प्रश्न या ठिकाणी विस्तारित स्वरूप कोणत्या संख्येचे आहे हे आपल्याला या ठिकाणी विचारले. परत आपण काय करूया, या दोन्ही संख्येचा गुणाकार करूया. पहा जर संख्येच्या इकडे एकक स्थानी दशक शतक सर्व स्थानावर शून्य असतील तर अगोदर आपण शून्य काउंट करायचे. एक, दोन, तीन, चार आणि पाच. किती शून्य आहेत या ठिकाणी? पाच. म्हणजे या ठिकाणी आपण एक, दोन, तीन, चार, पाच शून्य लिहून घ्यायचे आणि हे तीन एक तीन म्हणायचं, इथे तीन येईल. कळालं इथपर्यंत? परत इथं प्लसचं चिन्ह द्यायचं. तसंच एक, दोन, तीन, चार शून्य द्यायचे उजवीकडून, तीन, चार आणि परत सात एक सात या ठिकाणी सात लिहायचे. तसंच सेम प्लसचं चिन्ह द्या, इथे तीन शून्य आहेत, उजवीकडून एक, दोन, तीन शून्य द्या आणि परत पाच एक पाच म्हणा. या सर्वांची काय करा बेरीज. तर पहा शून्य शून्य या ठिकाणी शून्य तर पाच येतील, तर सात तीन. पहा तीन लाख पंच्याहत्तर हजार हे आपलं उत्तर आलेलं आहे. पण या ठिकाणी पहा तीन लाख पंच्याहत्तर आपल्याला या ठिकाणी उत्तरात दिसत नाहीये, पण आपण आपल्याला समजायला पाहिजे की तीन लाख पंच्याहत्तर हजार म्हणजेच या ठिकाणी आपले किती होत असतात तर ते होतात पावणे चार लाख, म्हणजे चार लाखाला पंचवीस हजार कमी. ठीक आहे, तर याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन.
समजतंय? ठीक आहे. तर चला पुढील प्रश्नाकडे येऊया. प्रश्न क्रमांक चार. पहा, चार नंबरचा प्रश्न दोन हजार अठराला scolaship परीक्षेत विचारला गेलेला आहे. या प्रश्नामध्ये दिले पाच लाख पंचेचाळीस हजार या संख्येमधील दस हजार स्थानी असलेल्या अंकाची स्थानिक किंमत, कोणत्याच ठिकाणी दस हजार ठिकाणी स्थानिक किंमत व दशक स्थानी असलेल्या अंकाची स्थानिक किंमत यांच्यातला आपल्याला फरक विचारला आहे. तर पहा, खूप महत्त्वाचं या ठिकाणी दस हजार स्थानी कोण आहे हे समजायला पाहिजे. बघा, एकक, दशक, शतक, हजार, दस हजार कोण आहे? चार. आणि या चारची स्थानिक किंमत किती असणार आहे? तर ती असणार आहे चाळीस हजार. किती असणार आहे? चाळीस हजार असलेल्या अंकाची स्थानिक किंमत व दशक स्थानी असलेल्या अंकाची स्थानिक किंमत. दशक स्थानी कोण आहे? तीन. त्याची स्थानिक किंमत किती झाली? तीन. यांच्यातील या ठिकाणी फरक म्हणजेच या ठिकाणी वजाबाकी करायची आपल्याला दोघांची. तर पहा, शून्य या ठिकाणी शून्यातून तीन जात नाहीत, म्हणजे इथं होतील दहा, दहामधून तीन गेले सात राहतील, या ठिकाणी नऊ राहतील, परत या ठिकाणी नऊ राहतील आणि या ठिकाणी इकडे गेल्यामुळे एक इथे तीन राहतील. पहा, ही बेरीज तुम्हाला यायला पाहिजे. तुम्ही जर scolaship नवोदयाला बसले याचा अर्थ तुम्हाला बेरीज वजाबाकी यायला पाहिजे. तर पहा, उत्तर आलेलं आपल्याला एकोणचाळीस हजार नऊशे सत्तर. तर पहा, एकोणचाळीस हजार नऊशे सत्तर आपल्याला कोणत्या ऑप्शनमध्ये दिसतंय? ऑप्शन क्रमांक तीन मध्ये. ठीक आहे, पहा व्यवस्थित समजून घ्या. पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक पाच. ते या प्रश्नामध्ये या संख्येत अधोरेखित अंकाच्या स्थानिक किमतीतला फरकच विचारलेला आहे या ठिकाणी. अधोरेखित म्हणजे अंडरलाईन केलेले. तर पहा या ठिकाणी या ठिकाणी पाच शतक स्थानावर तीन आहेत, म्हणजे त्याची काय असणार आहे या ठिकाणी स्थानिक किंमत तीनशे. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष. तर याची स्थानिक किंमत किती असणार आहे? तर पाच लाख. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष. आणि यांचा फरक म्हणजे दोघांची काय करायची परत वजाबाकी. शून्य, दहातून तीन गेले सात राहतील, इथं नऊ राहतील, नऊ राहतील आणि चार राहतील. तर चार लाख नव्याण्णव हजार सातशे हे आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे. ऑप्शन क्रमांक एक मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळते. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी आपण पाचवी scolashipचे दररोज आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड करत आहे. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. ठीक आहे, तर पहा सहाव्या प्रश्नाला सुरुवात करणार आहोत आपण आता.
तर पहा या ठिकाणी सहा नंबरचा क्वेश्चन आहे. तर पहा या प्रश्नामध्ये बी आपल्याला सेम पाचव्या क्वेश्चनमध्ये जसं विचारले तसं सहाव्या क्वेश्चनमध्ये या ठिकाणी आपल्याला फरक विचारलेला आहे. तर काय करायचं या ठिकाणी पण एक लक्षात घ्या की अधोरेखित अंकाच्या या ठिकाणी दर्शनी नाव आलेले. बऱ्याच वेळेस आपण परीक्षेत काय करतो, असं जर आपल्याला क्वेश्चन दिसला तर आपल्याला वाटते स्थानिक किमतीतलाच फरक आहे, क्वेश्चन व्यवस्थित वाचायचा. तर पहा या ठिकाणी या चारची स्थानिक किंमत असणार आहे, स्थानिक नाही सॉरी दर्शनी किंमत विचारली. या चारची दर्शनी किंमत किती असेल चार, आणि याही चारची दर्शनी किंमत किती असेल चार. दोघांचा फरक म्हणजे या ठिकाणी काय करायचे आपल्याला वजाबाकी किती येणार आहे शून्य. ऑप्शन क्रमांक चार आपलं उत्तर असणार आहे. पहा एक एक प्रश्न व्यवस्थित जर वाचला तर आपल्याला चांगल्या प्रकारे परीक्षेमध्ये प्रश्न सोडवता येतील. सात नंबरचा प्रश्न या ठिकाणी घेणार आहोत आपण. तर पहा तुम्ही जर नवोदयची तयारी करत असाल नवोदयची, तर या चॅनलवर तुम्हाला नवनीतमधील सर्व नवोदयचे गणिताचे स्वाध्याय स्पष्टीकरणासहित सोडून दिलेले आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, चला आता पुढील प्रश्न पाहूया सात नंबरचा. या ठिकाणी दिलेले बघा चौतीस लाख तीस हजार दोनशे अठ्ठावन्न या संख्येत दोन या अंकाची स्थानिक किंमत. तर अगोदर दोनची स्थानिक किंमत लिहून घेऊया आपण दोनशे. ठीक आहे, तर पहा तुम्हाला स्थानिक किंमत दर्शनी किंमत हे समजायला हवं. आठ या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे, आठची स्थानिक किंमत किती आहे, एकक स्थानिक म्हणजे आठच. मग हे दोनशे आठच्या किती पट आहेत असं विचारलेलं आपल्याला. दोनशे हे आठच्या किती पट आहेत म्हणजेच या ठिकाणी आपल्याला करावं लागेल दोनशे भागवले आठ. या ठिकाणी आपल्याला आठचा पाडा येतो म्हणा आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, सोळा गेल्यानंतर चार उरतील आठा पंचेचाळीस. तर उत्तर आलेले पंचवीस पट. ऑप्शन क्रमांक चार मध्ये उत्तर पाहायला मिळेल. ठीक आहे, जर तुम्हाला असा भागाकार येत नसेल तर तुम्ही असं करा दोनशे भागिले, ठीक आहे, पण हा भागाकार आपल्याला येणं आवश्यक आहे. याच्यासाठी तुम्हाला काय पाठ असणं आवश्यक आहे तर कसोट्या. ठीक आहे, कसोट्या पाठ करा. पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न आहे आठ नंबरचा. आठ नंबरच्या प्रश्नामध्ये या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे एका चार अंकी संख्येत या ठिकाणी पी क्यू आर एस हे अनुक्रमे हजार, शतक, दशक व एकक स्थानी असणारे अंक आहेत. तर पहा या ठिकाणी पी क्यू आर हे चार जे आहेत अंक तर ते हजार, शतक, दशक व एकक अशा क्रमाने.
त्यांच्या स्थानिक किमतींची या ठिकाणी बेरीज विचारली. तर पहा आता पी हजार स्थानावर आहे म्हणजे पी हजार या ठिकाणी दिसतो आपल्याला, क्यू कोणत्या स्थानावर आहे शतक, आर दशक आणि हा एस एकक. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी आपलं नक्कीच तीन नंबर उत्तर या ठिकाणी असायला हवे. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे येऊया. प्रश्न क्रमांक नऊ. पहा नवव्या प्रश्नामध्ये आपल्याला या ठिकाणी संख्येमध्ये स्टार दिलेले दोन आणि या स्टारच्या जागी सारखाच अंक आहे आणि त्या दोन संख्येच्या अंकाच्या स्थानिक किमतीमध्ये फरक एकोण एकोणऐंशी हजार नऊशे वीस आहे, तर ती संख्या आपल्याला ओळखायची. तर पहा कधी जर असाच क्वेश्चन आला स्थानिक किमतीमधला फरक जो दिलेला असतो, आता फरक किती दिलेला आपल्याला या ठिकाणी एकोणऐंशी हजार नऊशे वीस, तर फरक जो दिलेला आहे त्यामधील डाव्या डावीकडील जो अंक आहे जो कोणी असेल तो, तर या ठिकाणी सात आहे, सातच्या पुढील अंक या ठिकाणी स्टारच्या जागेवर येत असतो, म्हणजे या ठिकाणी आठ हा अंक या ठिकाणीच येत असतो. तर पहा तर आठच काय येतो, तर बघा आठ आपण चेक करूया, आठ हे उत्तर बरोबर आहे का आपलं. पहा या आठची स्थानिक किंमत किती झाली या ठिकाणी ऐंशी हजार होईल. ठीक आहे, आणि या आठची होईल ऐंशी. या ठिकाणी फरक म्हणले वजाबाकी करूया. तर पहा या ठिकाणी शून्य, दहातून आठ गेले दोन राहतील, या ठिकाणी नऊ राहतील, या ठिकाणी नऊ राहतील, आठ मधला इकडे गेल्यामुळे सात राहतील. पहा या ठिकाणी उत्तर अगदी बरोबर आलेले. म्हणजे जर असाच क्वेश्चन आला तर तुम्हाला या ठिकाणी स्टारच्या जागी कोणता अंक आहे ते या ठिकाणी काढणं सोपं जाईल. पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक दहा. तर पहा या ठिकाणी दहा नंबरच्या क्वेश्चनमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे कंसात दहा ए अधिक बी ही सं ही दोन अंकी संख्या चौऱ्याऐंशी आहे. काय आहे ही संख्या चौऱ्याऐंशी. जर बी ची किंमत चार असेल तर या ठिकाणी ए ची किंमत आपल्याला विचारली आहे. तर काय अगोदर आपण काय करूया, दहा ए अधिक बी त्याला लिहून घेऊया आणि ही संख्या आहे चौऱ्याऐंशी. ठीक आहे, लिहून घेतलं. परत याला लिहा दहा ए अधिक बी ची किंमत या ठिकाणी आपल्याला चार दिली, म्हणजे इथं चार ठेवूया आपण चौऱ्याऐंशी. पहा हे चार अधिक आहेत, बाजू बदलल्या वजा होतील, म्हणजे दहा ए बरोबर चौऱ्याऐंशी वजा चार होईल. परत दहा ए बरोबर ऐंशी होईल. ठीक आहे, आणि या ठिकाणी दहा ए ए आणि दहामध्ये गुणाकाराचं चिन्ह असते, की गुणाकारातले दहा या ठिकाणी भागाकारात जातील, म्हणजेच काय होईल तर ए बरोबर ऐंशी भागिले दहा होईल. दहा एक दहा, दहा आठ ऐंशी, म्हणजेच ए ची किंमत या ठिकाणी आपली येणार आहे ऑप्शन क्रमांक चार. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण स्वाध्याय तीन पॉईंट दोन मधील सर्व गणिते स्पष्टीकरणासहित पाहिली आहेत. जर तुम्ही व्हिडिओ पा-, नवीन पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईकही करा.